समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील वडूज येथे राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक अध्यक्ष शरदराव पवार यांच्या वाढदिवसानिमित्त नाथ फाउंडेशनच्या वतीनं रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात युवक कार्यकर्त्यांचा चांगला प्रतिसाद मिळाला. पक्ष संघटनेसाठी अडचणीचा काळ असताना कार्यकर्त्यांमधील मरगळ झटकण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडीच्या तालुका अध्यक्षा डॉक्टर प्रियंका माने आणि त्यांचे पती नाथसाहेब फाउंडेशनचे संस्थापक, मेरी माता स्कूलचे उपाध्यक्ष, ऑल इंडिया धनगर समाज संघटनेचे संघटक डॉक्टर महेश भिकुराव माने या दाम्पत्यानं विशेष पुढाकार घेऊन या कार्यक्रमाचं आयोजन केले होते. डॉक्टर माने यांच्या I N dental हॉस्पिटलमध्ये वडूज येथील आयुष ब्लड बँकेच्या सहकार्यानं या शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात शेकडो युवकांनी रक्तदान केले. यावेळी पक्ष संघटनेतील मरगळ झटकण्यासाठी पवार साहेबांना दीर्घायुष्य लाभावे अशी प्रार्थना करण्यात आली आहे. कार्यक्रमास परिसरातील पक्षाचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते, गावगावचे ग्रामपंचायत विकास सोसायटीचे पदाधिकारी उपस्थित होते. YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, वडूज.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.